आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
60 वर्षीय महिलेचा बंद खोलीत कुजलेल्या अवस्थेत आढळला मृतदेह. सांगली जिल्हा, तालुका कवठेमहाकाळ, दिनांक 26/3/2025 रोजी कवठेमहाकाळ शहरातील धुळगावला जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या डायमंड बिअर बार समोर एका घराच्या बंद खोलीत शहाणाबाई शंकर जाधव, वय वर्षे 60, मूळ राहणार कोकडे, सध्या कवठेमहाकाळ तालुक्यात राहत असून या महिलेच्या राहत्या घरातून अचानक दुर्गंधी येत असल्यामुळे शेजारी राहणाऱ्यांनी याविषयी कवठेमहाकाळ पोलीस स्टेशन येथे कळवले. कवठेमहाकाळ पोलीस स्टेशन मधील अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांसह मिळालेल्या माहितीच्या आधारे तेथे पोहोचले असता बंद खोलीस असणारे कुलूप तोडून आत प्रवेश करताच महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. कवठेमहाकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाले, सहाय्यक पोलीस स्टाफसह या घटनेचा रितसर पंचनामा करून मृतदेहास शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. या महिलेचा खून कोणी व कशासाठी केला याचा कवठेमहाकाळ पोलीस स्टेशन मार्फत कसून तपास चालू आहे. STAR ONE NEWS vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.